बीडमध्ये 23 डिसेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांची इशारा सभा होणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा ही सतर्क झाली आहे. सभेच्या पार्श्वभूमीवर 400 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाईसाठी हालचाली सुरू असून यापैकी 375 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केल्याची माहिती बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली आहे.
तर 30 ऑक्टोबर रोजी घडलेल्या Beed हिंसाचार प्रकरणाच्या तपासाला वेग देण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. फरार असलेले आरोपी पोलिसांच्या नजरेत येणार नाहीत अशा पद्धतीने राहत असल्याने त्यांना अटक करण्यात अडथळे येत असून त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी लवकरच जेरबंद करू असे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सांगितले आहे.
आत्तापर्यंत आपण 278 लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये Beed शहरामधल्या ज्या घटनेमध्ये आपण 10 गट, सक्रिय गट हे निदर्शनास आले होते. त्यापैकी 6 गटाचे प्रमुख आपण अटक केलेली आहेत. 4 अजून फरारी आहेत, ते आपण शोध त्याचा चालू आहे. गटातले इतर सदस्यांना देखील आपण अटक केलेलं आहे. त्याशिवाय याच्यावर जे जे काही गुन्हे ज्यांच्यावर फक्त नोटिसा दिलेल्या आहेत, त्या नोटिसांवर त्यातले जे आरोपी आहेत नोटिसांवर रिलीव्ह केलेले, तर त्यांच्यावर देखील आपण प्रतिबंधक कारवाई मोठ्या प्रमाणात करत आहोत आणि त्यांनाही वेगवेगळ्या अटीशर्ती टाकून त्यांना त्यांचे बॉन्ड घेत आहोत.
गेल्या काही दिवसात जे अटक होत आहे गती नाही आहे काय?
हा, त्या अनुषंगाने आम्ही सगळ्या प्रभारी अधिकाऱ्यांची आणि तपासी अंमलदारांची बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये जे फरार झालेले आहेत तर त्यांचा ज्या कसोशीने शोध घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि हे जे आरोपी आहेत हे सध्या त्यांचे जे टेक्निकल असिस्टन्सला म्हणजे टेक्निकल हे होऊ नये, म्हणजे फायदा होऊ नये या अनुषंगाने स्वतःची काळजी घेत आहे, म्हणून आम्हाला शोधायला थोडा वेळ लागतो आहे, तरी देखील ते जास्त काळ फरारी राहू शकत नाही. आपण त्यांना शोधणारच आहोत.
सर, 23 तारखेची तयारी केलेली आहे, कसा फौजफाटा असणार आहे आणि जे काही उपद्रवी लोक आहेत त्यांच्यावरती कारवाई कशी केलेली आहे?
हा, जे आता जरांगे पाटलांची सभा आणि त्या या अनुषंगाने आम्ही बंदोबस्त लावतोच आहोत. बाहेरून देखील बंदोबस्ताची मागणी आपण केलेली आहे. SRPF कंपन्या वगैरे पण आपण लावणार आहोत. आपल्या जिल्ह्याचा फोर्स या ठिकाणी लावतो आहोत. जी जाळपोळीची किंवा तोडफोडीची यापूर्वी घटना घडलेली त्याची पुनरावृत्ती होऊ नये याच्यासाठी आम्ही पोलीस विभाग हा कसोशीने प्रयत्न करतो आहे. सगळ्या अँगलनी कोणी समाजकंटक याचा गैरफायदा घेऊ नये याचा देखील आमचा प्रयत्न आहे.
NTV news Marathi, Beed.